मग नापास झालेलं पोर काय करतं? बापाकडे जातच नाही, बापाकडे जातच नाही. मग ते काय करतं? आईकडे जातं. आणि मग आई त्याला बरोबर मॅनेज करते. कुणाला? बापाला. कारण ती त्याचं तिचं आयुष्यच त्याच्यात गेलेलं असतं, त्याच्यामुळे तिला माहिती असतं की याला कसं हाताळायचं. मुलगा शाळेमध्ये गेला, निकाल लागला. निकाल लागल्यानंतर ते सगळ्या लाल रेघा, इतिहासात नापास, भूगोलात नापास, गणितामध्ये पाच मार्क, भाषेमध्ये दहा मार्क, विज्ञानामध्ये पंधरा मार्क, सगळं नापास नापास नापास. पोराला कळलं बाप काही सोडत नाही आता. पोरग गेलं आईकडे. आईकडे गेल्यानंतर आई पण रागावली, ह्याच्याकरता मी तुला म्हणत होते अभ्यास कर अभ्यास कर, तुला काहीच कसं कळत नाही, आता खा बाबांचा मार. आई काही कर, बाबांकडे जाऊ नको, तू सही करून दे मला. नाही, मी सही करणार नाही, सही वडीलच करतील, मी करणार नाही, मी बाबांना सांगणार आहे तू अभ्यास करत नाही. आई भीती घालते. मग शेवटी ते पोरग जेव्हा रडायला लागतं, मग शब्द देतं, आई नाही, पुढच्या परीक्षेला बघ मी चांगला अभ्यास करीन, मी शब्द देतो तुला आई, तुझी शपथ. म्हणून पोरग जेव्हा रडतं ना, मग आई म्हणते एक काम कर, ते ठेव इथं गुणपत्रक तुझं, जा खेळायला, मी बघते काय करायचं. बाप येतो, आला की ते मग आई ते गुणपत्रक काढून त्या टेबलावर ठेवते. बाप येतो, तिथं बसतो, बघितलं की उघडून बघतो, सगळ्या लाल रेघा लाल रेघा लाल रेघा. बाप खवळतो, कुठे गेलाय दिवट कार्ट तुझं, तू लाडानं बिघडवलं त्याला, अमुक आहे तमुक आहे, माझी छडी आण, मी त्याला ठोकून काढणार, अमुक आहे तमुक आहे. आई म्हणते शांत व्हा, चहा घ्या. तर चहा बिहा काय नाही, आधी त्याला समोर बोलो, हे काय म्हणे, एक मार्क, दोन मार्क, तीन मार्क, चार मार्क, हे काय मार्क आहेत, हे काय गुण आहेत, लाज वाटत नाही त्याला, मी रक्ताचं पाणी करतो त्याच्या शिक्षणाकरता आणि त्याला हे करत नाही, कळत नाही एवढं, हे काय मार्क आहेत का, मूर्खासारखा वागतो, अमुक आहे तमुक आहे. पुष्कळ बाप बोलतो. आई म्हणते शांत व्हा शांत व्हा, तुम्ही चिडू नका, होत असतं असं, अभ्यास करेल तो, करणार नाही, त्याला ठोकून काढलं पाहिजे तर अभ्यास करेल. मग आई नंतर त्याच्यावर चिडते. काय आहे, मातृत्वाच्या ठिकाणी कठोरपणा नसतो, पण पत्नीत्वाच्या ठिकाणी कठोरपणा असतो. व्यावर्तकत्व कुठलं कुठं लावलं पाहिजे हे लक्षात आलं पाहिजे ना. मातृत्वाच्या ठिकाणी कठोरपणा नाही, मान्य आहे, पण पत्नीत्वाच्या ठिकाणी कठोरपणा हे तिचं लक्षण आहे, तरच ती पत्नी होऊ शकते, नाहीतर होणार नाही. तेव्हापासून तुम्ही मी ठोकून काढतो ठोकून काढतो म्हणून, मग तोही म्हणतो बघ ना तुला कसं कळत नाही, हे बघ एक मार्क, दोन मार्क, चार मार्क, पाच मार्क, हे काही मार्क आहेत का, हे काही गुण आहेत का, लाज वाटत नाही का त्याला, अभ्यास करत नाही, नुसता खेळत राहतो. मग आई त्याला उंच स्वरात सांगते, नीट बघा, तुमच्या लहानपणीचं गुणपत्रक काढून ठेवलंय वर, नाव कोणाचं आहे त्याच्यावर बघा, त्याला निदान पंधरा तरी आहे, तुम्हाला तीनच होते, सही करा. आणि मग तो सही करतो. याला म्हणतात मॅनेज करणं.